पुण्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भव्य धनगरी नाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमात तब्बल पन्नास हजार धनगरी ढोल वाजणार आहे. महाराष्ट्रातील विविध भागातील धनगर बांधव यात सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमाला गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. अशात उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मात्र निमंत्रण दिलं जाणार नाही, अशी ठाम भूमिका आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी स्पष्ट केलं की हा कार्यक्रम सरकारचा नाही, धनगर समाजाचा आहे. समाजाच्या भावना आणि निर्णय यानुसारच कोणाला बोलवायचं हे ठरतं. त्यामुळं अजित पवार यांना बोलवण्याचा प्रश्नच येत नाही. अजित पवार यांना निमंत्रण न देण्याच्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. यावेळी फुले चित्रपटाविषयी त्यांनी मत व्यक्त करताना राज्यात सध्या जात पाहून इतिहास काढण्याची पद्धत सुरू झाली आहे. सत्ता गेली की नवीन सर इतिहासकार जन्माला येतात. त्यांच्यावर सरकारने कठोर भूमिका घ्यावी अशी मागणी केली आहे. अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं विशेष महत्त्व असल्याचं त्यांनी सांगितलं. गोपीचंद पडळकर म्हणाले, अहिल्यादेवींचं कार्य जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे. त्या काळात महिलांनी केलेलं राज्यकारभाराचं काम हे प्रेरणादायी आहे. त्यामुळं धनगर समाजानं ठरवलं आहे की त्यांचं स्मरणही भव्य आणि अभूतपूर्व पद्धतीनं व्हावं. या कार्यक्रमात गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची नोंद होईल असा प्रयत्न केला जाणार असून सुमारे पाचशे गजर मंडळं सहभागी होणार आहेत. एक गजर मंडळ सुमारे पन्नास कलाकार घेऊन येणार आहे. धनगर समाजातील परंपरा, चालीरीती, ढोलवादनाची सांस्कृतिक समृद्धी, समाज संघटन या सगळ्यांचा संगम या कार्यक्रमात होणार आहे. हे नुसतं ढोलवादन नाही तर संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे, असं सांगत त्यांनी राज्यातील सर्व धनगर बांधवांना उपस्थित राहण्याचं आवाहन केलं.